मंगळवारी पुणे स्वारगेट बस डेपोमध्ये एका महिलेवरती, मुलीवरती जो अत्याचार झाला होता, त्या संदर्भात आज काही महिला आपल्या इथं स्वारगेट बस डेपोमध्ये काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येते. त्या आंदोलनाच्या अध्यक्ष आहेत. आपल्याला या आंदोलनाच्या संदर्भात काय म्हणायचं आहे?
आम्ही हे आज जी तिरडी उचलली आहे ती महिला सुरक्षितते आणि ST महामंडळाच्या व्यवस्थापनाची तिरडी उचलली. आज आमचा तिरडी उचलण्याचा विषय हाच होता की सरकार जागं व्हावं, कुंभकर्ण होऊन झोपले. आज हे जे लाडकी बहीण योजना आहे ते एवढे सगळे आमच्या सख्ख्या भावांचे, सॉरी सावत्र भावांचे फोटो आहेत, तर या भावांना जाग व्हावी की आम्हाला आमच्या तोंडावर पैसे नका फेकू, आम्हाला सुरक्षा द्या, रस्त्यावर सुरक्षा द्या, बस स्टँडवर सुरक्षा द्या, कॉर्पोरेट सिटीमध्ये सुरक्षा द्या, कॅबमध्ये सुरक्षा द्या. आम्ही फक्त आमची सुरक्षा मागतोय. आज महाराष्ट्र आणि पुण्यामध्ये दर मिनिटाला एक बलात्कार होतोय, म्हणजे आणि छेडछाडची प्रकरणं तर वाढतच चालली आहे. मग महिला आयोग करतोय काय? न्याय का नाही मिळत? करा ना आरोपींना, दाखवा ना धडा, करा चौरंगा.
हे ह्या सगळ्या घटनेला तुम्ही कोणाला जबाबदार धरता?
या आजची जी परवाची जी घटना झालेली आहे त्याबाबत ते बलात्कार झाला नाही झाला तो विषय नंतरचा आहे, पण आजच्या तारखेला महिलांवर पुण्यात आणि महाराष्ट्रात अत्याचार वाढले आणि त्याला आम्ही पूर्णतः सरकारला जबाबदार पकडू. कारण का तुम्ही कायदा करणार, तुम्ही कायदा राबवणार, तुमची पोलीस, तुमचं कोर्ट, तुमचं सगळे, मग का नाही शिक्षा? कायदा सुव्यवस्थेचा भीतीच राहिलेली नाहीये. एका क्षणामध्ये एक घटना घडते, एका क्षणामध्ये. त्या दिवशी 3 घटना घडल्या. ज्या दिवशी आज ही सकाळी घटना झाली, कॅबमधल्या ड्रायव्हरची असो, कोल्हापूरची असू दे, वंदना म्हात्रेंच्या मुलाची असू दे, त्यांनी बलात्कार केला. या घडतात कशा, हिंमत येते कुठून?
आता आपण बघितलं तर या स्वारगेट डेपोमध्ये 23 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं. मग ह्याला डेपो वगैरे असं काय वाटतं का तुम्हाला?
7 कोट आहे, 23 लोक त्यांनी कोण दाखवते माहिती नाही. आम्ही जेव्हा जेव्हा इथे तर 3 ते 4 सुरक्षा रक्षक असतात आणि हे काय सुरक्षा रक्षकच प्राय दंडाजी उभे राहिले, नुसते इकडे तिकडे बघतात. त्यांना 15,000 पगार आहे, 10,000वर सही घेतात. ते काय काम करणार सुरक्षेचं महिलांचं?
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं की प्रशासनाकडे त्यांना 15,000 पगार देऊन 10,000 केले.
त्यांचा ठेकेदार. हे बघा, आता बस चालली, आता जागा झालं. इतके दिवस गांजा मारून पडलं होतं, आज तुम्ही स्टॅम्प गाड्या काढताय.
बघा, हे बस डेपोमधनं अशा गाड्या काढून चालू आहे त्यांच्या.
हे यांचं लॉजिंग होतं, लॉजिंग. हे महामंडळाच्या व्यवस्थापनाचं लॉजिंग होतं हे.
म्हणजे प्रशासनाला समोर बघा की बंद पडलेल्या बसच्या अवस्था अशी चालवली आहे. आज आपण पाहत आहोत की स्वारगेट बस डेपोमध्ये बंद अवस्थेतल्या बस आहेत.
हे लॉजिंग होतं, इथं वेश्या व्यवसाय चालायचा. म्हणजे हे तुमचं लॉजिंग आहे, तुम्ही पैसे कमावता स्वतः लेडीज असून.
ते परिवहन मंडळ आता जागा झाले असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यावरती तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची?
मला हे म्हणायचं आहे, गृहराज्यमंत्री इथं आले होते, त्यांच्या मेंदूला लकवा मारला.
चालू आहे, हा, बोला.
गृहराज्यमंत्री इथे येऊन गेले, त्यांच्या मेंदूला लकवा मारलाय की त्यांचा मेंदू जड बुद्धीचा मला माहिती नाही. तुम्हाला दिसत नव्हतं हे झाल्यानंतर या गाड्या पडल्यात? आजच्या तारखेला या गाड्या हे बाहेर काढतायत. म्हणजे या गाड्या म्हणजे लॉजिंग होतं, वेश्या व्यवसाय, दारू पिणं, जुगार, पत्ते खेळणं, अवैध धंदे चालवण्याचा हा अड्डा व्यवस्थापनाने केला होता. एक महिला व्यवस्थापक असताना तिला लाज वाटली पाहिजे की इथं महिलांना सुरक्षा नाहीये. उद्या तिच्या जर मुली बाई बाहेर आल्या, त्यांच्यावर जर असा झाला काही अतिप्रसंग तर ती काय करेल?
काल आरोपीला कोर्टात हजर केलं होतं.
12 संमतीने हे प्रकार झालेले आहेत.
हे बघा, वकिलाचा धंदा आहे आरोपींना वाचवणं. ज्याचा पैसा घेतात त्याचं ते नीट खातात, त्यामुळे ते बोलत असतील. आता 12 दिवसांनी कस्टडी संपल्यावर कळेल खरं काय खोटं काय. पण अवैध धंदे तर आता तुम्ही पाहिलं ना, कॉन्डम पडलेत आतमध्ये, अंतर्वस्त्र पडलेत, बेडशीट पडलेले आहेत, त्याचं काय?
या सर्व वस्तूंना बेजबाबदारपणा धरून प्रशासनाला धारेवर धरलं जाते. आज आपण पाहत आहात की आपल्या काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलंय. याच्यावरती आपली प्रतिक्रिया आपण त्यांनी आपल्याला कळवलेली आहे. Jan Hakka Times, Pune.